आणि येथे जमलेले माझे तमाम हिंदू बंधू आणि भगिनींनो, कोणी आम्हाला अतिरेकी म्हणतं, पण आधी विधानसभा पाहिली आहे आणि अशा तऱ्हेने मीच माझे रेकॉर्ड मोडत चाललेलो आहे. एवढी ही मंडळी आटोक्यात आणणं काही साधी गोष्ट नाही. ती फक्त शिवसेना जाणून ठेवू शकते, हे विसरू नका आपण. काश्मीरला अन्याय झाला असता तो मी रिमोट कंट्रोलने बदलून टाकला. शंकरराव चव्हाणला जमलं नाही, नरसिंह रावला जमलं नाही. ही तुमच्या शिवसेनेची ताकद आहे. मी शिवसेना प्रमुख जरूर, पण तुमची ताकद माझ्या बरोबर आहे, म्हणून मी शिवसेना प्रमुख. शिवसैनिक हा बाजूला सोडून मला शिवसेना प्रमुख मिळवता येणार नाही, ही माझी भावना आहे आणि ती प्रत्येकाने जोपासली पाहिजे. हिंदुत्वाचा तुम्ही प्रचार करणार का? अरे बाबा, हा राज्याचा प्रश्न आहे. लोकसभेला ज्यावेळेला आमचे कोण उभे राहतील त्यावेळेला हिंदुत्वाचा प्रचार का, तर तो देशाचा प्रश्न आहे म्हणून. महाराष्ट्रावरती संकट आलं तर महाराष्ट्रामधला प्रश्न आणि देशावरती संकट आलं तर देशाचा विचार, हे शिवसेनेचे स्पष्ट धोरण आहे. निवडणुकीतून तुम्हाला शाहू महाराज आठवतात, डॉक्टर आंबेडकर आठवतात. एरवी तुम्हाला कोणी पुसत नाही, आठवण येत नाही आणि पुतळाही बसत नाही. बहुजन समाजाच्या बाबतीत मला तुम्ही सांगू नका, माझ्या बापाने त्याकरता खस्ता खाल्लेल्या आहेत बहुजन समाजाच्या हितासाठी. पुण्यामध्ये आमच्या घराची शेणमाळ झालेली आहे, पुण्यामध्ये आमच्या वडिलांच्या प्रेत यात्रा काढलेली आहे. जिवंतपणी हे मी पाहिलेले त्या बालवयामध्ये. हिंदुस्थानामध्ये मी हिंदू आहोत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त मराठी आहोत. गुजरातमध्ये तुम्ही गुजराती असाल, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त मराठी आहात आणि संपूर्ण हिंदुस्थानामध्ये फक्त हिंदू आहात. आणि ही हिंदू भूमिका घेतल्याशिवाय तुम्हाला जगता येणार नाही. येणारे दिवस श्रावण, येणारे दिवस संकट, तेही तुम्हाला परत करता येणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.